मला बी नव्हती त्याची चट.
भाजलेली सुटकी
ती नाना आरसुळाची बायको आलती घरला आणि मी चटणीनं ती ही खायला तो तेल आणि चटणी आली, तिला दमच निघाला नाही. आगे बाई म्हणली, आ गडी हाय तर शान हाय म्हणली, काय हाय म्हणली ही. घेतलं ती टमाटर ही की
घे हलवून हा
जोड द्या दादा.
हातानं भियांदा करून दिला आणि म्हणले खा म्हणले, गड्याचं पोट उघड.
त्यांनी घेतलं का काही तर सांगत मला की उपचार
घेतलं घेतले. इकडं ना मी घेतलं नाही, तुम्ही घ्या.
घ्या की मग. हं? ती भाजी घ्या म्हणलं.
काल लय वाटलं झालं व त्याच्यासाठी
हम्म.
चोपून आणलं.
त्याच्याकडे बघत बसतीस का काय? त्याच्या डब्यात टाक, खाली वरी कर आणि घे आणि खा.
कशाला दिसतंय चित्र?
काय देऊ वांग आहे
किती वांग खा.
तिथं वरून आहे.
आता ते घ्या.
खा की वरण.
मला खायचं बरे.
थोडं कशावर तर टाक.
तिकडच घ्या की ताळ काकूच आहे. तुम्ही बी घ्या.
इकडं दिलं बाय आली.
हम्म.
तुला काय बरं
आहे का वांग?
ते खा वरण करू तुला काय वरण खावा वा.
काय नाही. काय हलवलंच ग सगळं खाली तसं ठेवलं तर डबा तर दिला हलवाय तुला.
आता वरण खावा आई, वरण घ्या, वरण घ्या, वरण घ्या.
उगं खा करून बस. बघ उगं भाकरी खात नाही, सफरचंद खात नाही, काय नाही.
उद्या मस्त खाऊ बिर्याणी. डबे आणायचे, जाताना घेऊन जायचे आणि रिकामी चालेल.
त्या बिर्याणीवर बसावं लागलं उपाशी. एकदा आम्हाला कसं उपाशी मारलं तर दादाला मला तसं व्हायचं.
जेवण आणू बाई, उगा खाऊ थोडं थोडं.
दादा ह्या बायाचं ऐकून जमत नाही, आपला आपला डबा आणायचा.
हा की त्यांचं कधी होतं की कधी नाही की.
कवा झालतंय?
लय नाही उगा थोडी थोडी तर भाकर आणू हाय का ते?
सोयाबीन आपण एकटाळताना दोघाला
हम्म, बरोबर.
होय होय, मी घरी बस.
फोन घरी राहिला तुमचा, की आका घरी राहिली इसवजीत आला म्हणून,
हम्म.
हा हा.
आणि येते म्हणजे मागून डबा घेऊन. आणि ही ताई सरबी येऊ द्यायला तर येऊ नका येऊ नका म्हणजे काका लय पाऊस आलाय, लय पाऊस पडलाय.
हम्म.
झाला आम्ही दोघं जण त्या चटणी बरं खाल्लं उली उली पातीला लागलं.
होतंय तसं बरं का.
म्हणूनच आपला आपला डबा आणायचा पाहिजे, पुन्हा
होतंय.
हम्म
काही नाही. ती होईल ता होईल तर कुत्र्याला टाकून जायला.
हम्म हाय तिथं जनावर खरं यांची वाया नाही जात.
हम्म काय तर नाही, पण डबा आपला राहू द्यायचा सांग.
भाकर आणायला लागते.
हम्म
त्यांचा जर राडा चार पाच वाजे तर झाला तर का उपाशी बसायचं का तवर?
नाही, लवकर होत.
हां
आता येते तो. लवकर होत.
हां
बारा एक वाजे तर जेवायला.
हम्म.
दोनला चालू होतं जेवायला,
जेवायला होते लवकर. हम्म.
पण ते
मग उद्या डबे आणायचं नाही, जरा लवकर येऊ जरा बघा येते आहे का
हम्म, बघायला येते.
गॅरंटीनं बोली होती, आपणाला काय गॅरंटी
हम्म, तीच की.
हम्म
सांगितले की ते बाई.
त्यांच्या
होय का?
बोलली तर म्हणून आपल्याला काय गॅरंटी आहे का त्यांची?
त्यांच्यात गोंधळात.
नाही बोलवते.
त्यांची त्यांची जत्रा ज्या झाल्या.
हम्म
हॅलो बोला की, बरे हा का? जेवण या जेवाय. झाले का सोयाबीन ते काढायचं? कारखाना म्हणाले माहिती दोन तीन दिवसात होणार आहे. हम्म. झाले का? ना मी सोयाबीन काढायला आले हो.
खाली केलं
हम्म, नाही हजेरीच काढायला.
आता ते भरून सांडायला खाली.
हाय तिथं ते तेवढी कामं चालण्यात हजेरीने लावायले तिथं तीनशे रुपये ना. हम्म. हा म्हणून इकडं आले वा. हा म्हणले ती काय तर मुळी काय तर टाकली होती म्हणे. हम्म. हा चालू झालं की जायचं. नाही नाही जी- नाही बोला की जेवायला. हम्म. हे मामा का शिलाताय हाय का?
कोण आहे?
हा काम आता काम केल्याशिवाय हाय होय. हम्म. झालं का नाही सोयाबीन?
हां हां.
भूक लागली होती लवकर तुला हात.
खाल्ली की भाकर
हॅलो.
लय लवकर जेवते त्यांनी. हम्म.
हॅलो, रेंज गेली काय केली? हॅलो, रेंज गेली.
आता त्या अवलादीला शंभर खर्चायला, सत्तरची पल्सर, दहाचा मोबाईल, दोन अडीच हजाराचा पायात. ती अवलाद का आला हरिभट करीत? वरून हात त्याच्या त्याच्या डोक्यावर आहे ना हिचा दरिद्रीचा.
खाते बाई.
मग त्या अवलादीला माज आला.
डुंगरीचा.
माईला म्हणते.
आता आपल्या पोरांनी वाढदिवस साजरे करायला सुरुवात केली. आता घरी नाही करीत, त्याला बाप नाही ना. ही कॅनॉलला सापडेल अवलादी ह्या. आता या हरामींचे हरामींचे वाढदिवस आता धाब्याच्या पुढे येत.
ललिताला म्हणलं कोंबडा कापायचं तर म्हणलं सगळं कोंबडा ऐकून टाकलं
गेली
धाब्यावर नाईन्टी प्यायच्या,
म्हणलं.
निघाली ती म्हणून
माहित आहे ना.
केक ठेवायचा धाब्याच्या पुढं आणि मग तो एकमेकाच्या तोंडात प्रसाद म्हणून घालायचा.
हाय का घरी?
गैरसमज होता का आहे का?
काही तरी हम्म. सगळं कापून टाकलं.
आणि नाईन्टी एकमेकाला बापाच्या नावानं हाका मारायच्या.
नाण्या नसेल घरी. हम्म.
हे त्या पोरानं खरंय का खोटंय? हा, खरंय का खोटंय?
काय
खरंय. मग आपले भक्त खोटं नाही बोलत.
खडा करायला
खडा करायला चांद्याला.
आपले पोर खोट पोरं नाव पप्पाचं आणि मम्मीचं भांडण झालं तर स्पीड मध्ये कोण बोलते रे?
त्या दिवशी सरकार वरून आहे का
हम्म.
मम्मी.
घेतला का नाही?
हम्म.
आणि भामट्यावानी खाली मान घालून कोण ऐकतो?
बरोबर आहे का नाही डाळ?
पप्पा. राईट. मग आपल्या घरात भामटा कोण?
खरं बाया जोरातच बोलतात.
पप्पा. आणि घरातला हेडमास्तर कोण?
चपाती खाऊ ना, चपाती खा.
मम्मी. आणि पप्पा सगळ्यात जास्त कोणाला घाबरतो घरात?
त्या दिवशी कसं होतं मग आहे गप्प तुमचं जास्त.
वरण घ्या की चुरून खावा भाकर चुरून खावा तुम्ही.
काढा बचत गट.
ती करते कसं ग, जास्तच बोलायला होते ती.
हो, मला बी आवडत नाही याचं कीर्तन.
हां, ही पटलं आपल्याला.
अहो, पोरांनो, उठते का मम्मी?
इंदूरकराचं.
कसं म्हणू?
आणि निवांत उठून पहिलं.